महाराष्ट्र सरकारकडून शासन निर्णय म्हणजेच जी आर साठी नवीन वेबसाईट जी आहे ते लॉन्च करण्यात आलेली आहे. आता तुम्ही बारकोडवरून सुद्धा जी आर डाउनलोड करू शकता आणि नवीन वेबसाईटवरून सुद्धा जी आर आता डाउनलोड करू शकता. कशा पद्धतीने तुम्ही जी आर मोबाईलमधून डाउनलोड करू शकता, बारकोड कसा आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला गव्हर्नमेंटच्या जी आरची जी काही नवीन वेबसाईट आहे या नवीन वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटचं लिंक आहे G R dot Maharashtra dot G O V dot in. ही नवीन वेबसाईट आता तयार करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जी आर सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. याची जी काही लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की गव्हर्नमेंट रिझॉल्युशनचं ऑप्शन दिसेल आणि इथे आपल्याला व्ह्यू जी आरचं एक बटन आहे, पाहू शकता. या व्ह्यू जी आरच्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू जी आरच्या बटनावरती जर तुम्ही क्लिक कराल तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता डिपार्टमेंट इथं ऑप्शन आहेत. पहिला आहे डिपार्टमेंटचा ऑप्शन दिला आहे, त्यानंतर टायटलचं option, date, to date, unique code, keyword. आता हे काय ऑप्शन आहेत ते सांगतो. पहिला आहे डिपार्टमेंट लिस्ट. डिपार्टमेंट लिस्टमध्ये आपण जे काही आपला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट वेगवेगळे आहेत त्या डिपार्टमेंटचा जी आर तुम्ही इथे शोधू शकता. जो काही डिपार्टमेंट आहे तुम्ही इथे सिलेक्ट करून तुम्ही डायरेक्टली इथे खाली येऊन कॅप्चा टाकून व्हेरीफाय कॅप्चा सर्च करू शकता. म्हणजे त्या डिपार्टमेंटचे सर्व जे काही जी आर असतील ते तुम्हाला इथे येणार आहेत. तसेच जर तुम्हाला एखाद्या जी आरचे टायटल माहीत असेल तर तुम्ही इथे टाकून कॅप्चा टाकून सर्च करू शकता. एखाद्या तारखेचा, स्पेसिफिक तारखेचा जर तुम्हाला जी आर हवा असेल तर तो इथे तुम्ही तारीख जी आहे ते सिलेक्ट करू शकता. कोणत्या तारखेपर्यंत हवा आहे तो युनिक कोड माहीत असेल तर युनिक कोड टाकू शकता आणि एखादा कीवर्ड म्हणजे एखादा शब्द टाकून तुम्हाला सर्च करायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही या ऑप्शनमध्ये सर्च करू शकता. अशा पद्धतीचे हे ऑप्शन तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर जर तुम्ही खाली आला तर खाली ऑप्शन आहे, खाली तुम्हाला सर्व जी आर जे आहेत ते इथे दिसतील, ज्यामध्ये सिरियल नंबर आहे, त्यानंतर डिपार्टमेंटचं नाव आहे, त्यानंतर टायटल आहे, कोणता जी आर आहे, त्यानंतर युनिक कोड दिसेल, जी आरची तारीख दिसेल, कधी जी आर अपलोड झाला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो काही नवीन ऑप्शन जो आहे तो ॲड करण्यात आहे, आलेला आहे तो म्हणजे क्यू आर कोडचा ऑप्शन आहे. हा क्यू आर कोड जर तुम्ही शो क्यू आर कोड केला तर हा क्यू आर कोडचा फोटो काढून तुम्ही दुसऱ्याला पाठवू शकता. हा जर क्यू आर कोड वरती स्कॅन केला किंवा सर्च केला तर या क्यू आर कोडवरून जी आर जो आहे तो डाउनलोड होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसेच पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पी डी एफ तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. एखाद्याला फक्त तुम्ही हा क्यू आर कोड जर पाठवला तर या क्यू आर कोडमधून जी आर सुद्धा डाउनलोड होणार आहे आणि view download P D F इथे पी डी एफ सुद्धा दिलेली आहे. अशा पद्धतीने हे ऑप्शन आहेत. अशा प्रकारचे सर्व जी आर तुम्ही इथून आता नवीन वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. हे नवीन पोर्टल आहे. आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.